सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणंद समाजाचा सामाजिक, वैचारिक, बौद्धिक, आर्थिक, सामाजिक आणि देशहिताच्या कार्याचा स्तर उंचवावा याकरिता महाराष्ट्रभर सुजन फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक प्रबोधनाचे थोर महापुरुषांचे विचार प्रसार आणि प्रचार कार्य करणारे अजितकुमार जाधव यांना समाजरत्न पुरस्काराने पाडेगाव तालुका फलटण येथे श्री अजितकुमार जाधव यांना सन्मानित करण्यात आले. अजितकुमार जाधव हे प्रामुख्याने महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांच्या विचार प्रसाराचे कृतिशील कार्य, भारतीय स्वातंत्र्य आणि हुतात्म्यांना अभिवादन, क्रांतिकार्य, उजाळा, लेक वाचवा समाज घडवा, आबालवृद्ध विद्यार्थी आणि महिलांकरिता विविध उपक्रमांनी कार्य करतात. जवळपास वीस पेक्षा अधिक पुस्तकेचे संपादन आणि महापुरुषांच्या प्रतिमा आणि दिनदर्शिकांचे संपादन आणि प्रकाशन करून विनामूल्य वितरित करून समाजहिताचे कार्य करीत आहेत. पाडेगाव सामाजिक विकास फाउंडेशन यांच्या वतीने महापुरुष जयंती उत्सवानिमित्ताने सामाजिक उपक्रमामध्ये कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते अजितकुमार जाधव यांना समाजरत्न पुरस्काराने केंद्रीय मंत्री श्रीमती स्मृतीजी इराणी यांच्या मातोश्री उद्योजिका श्रीमती शिबानी बागची यांच्या हस्ते प्रबोधनकार अभिनेत्री मेघना झुंजाम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमाकरिता सरपंच श्री राहुल कोकरे, सौ रोहिणी जाधव, आसावरी नेवसे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री प्रवीण बनकर, सूत्रसंचालन गिरीश बनकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न करण्यासाठी पाडेगाव सामाजिक विकास फाउंडेशनचे कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमासाठी उपस्थित ग्रामस्थ आणि महिला भगिनी यांचे श्री प्रभाकर नेवसे यांनी आभार मानले. प्रतिनिधी विजय शेळके, लोणंद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.